नमस्कार, हेमलता किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. गरमीमध्ये काहीतरी असं मस्त चटपटा खाण्याची इच्छा होते. किचनमध्ये अगदी कमी वेळात बनणारी ही रेसिपी आहे. ही रेसिपी फक्त तुमच्यासाठीच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण चना चाट बनवणार आहोत. मी चणे रात्रभर भिजत घातलेले आहेत व सकाळी एका गंजामध्ये पाच ते सात मिनिट उकडून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपले चणे एकदम मस्त असे शिजलेले आहेत. एका बाउलवर चाळणी ठेवली व ते शिजलेले चणे पूर्ण ओतून घेतलेले आहे, म्हणजे पाणी जे काही असेल ते पूर्ण निघून जाणार. आता आपण चण्याला बाजूला ठेवून घेऊया व एका बाउलमध्ये चणे पूर्ण ओतून घ्यायचे. आता चण्याला चांगलं फिरवून घेऊया. एक छोटा गाजर घेतलेला आहे, त्याचे साल काढून घेतले व त्याचे बारीक बारीक असे काप करून घेतलेले आहे. तुम्ही गाजर किसून पण घेऊ शकता. एक मीडियम आकाराची काकडी, त्याचे साल काढून घेतलेले आहे व त्याचे छोटे छोटे असे काप करून घेतले. दोन मीडियम आकाराचे टमाटर, त्या त्याला पण असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. एक मोठा कांदा, त्याला असं बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. आता ह्या मिश्रणाला चांगला आपण मिक्स करून घेऊया. मिश्रणाला चांगलं आपण असं हलवून घेऊया, म्हणजे सगळे असे सगळं मिश्रण चांगलं असं मिक्स होऊन जाईल. एक चम्मच चाट मसाला घ्यायचा. चाट बनवायचा आहे तर चाट मसाला तर आवश्यक आहेच. एक चम्मच जिरं पावडर घ्यायचं, चवीनुसार मीठ घ्यायचं. एक चम्मच लाल तिखट घेतलेला आहे. दोन मिरच्या असे त्याचे बारीक बारीक काप करून घेतलेला आहे. तुम्ही तिखट आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. दोन चिमूट हिंग घेतलेला आहे. एक लिंबाचा रस घेतलेला आहे. लिंबाच्या रसाने चाटला खूप चांगला असा स्वाद येतो. लिंबाचा रस आवश्यक आहे, तुम्ही नक्की घाला. भरपूर प्रमाणात मी कोथिंबीर घेतलेला आहे, त्याला असं बारीक बारीक काप करून घेतलेलं आहे. दोन चम्मच डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत. डाळिंबाने खूप चांगली अशी खाताना खूप चांगलं असं भारी वाटते, तुम्ही नक्की घाला. डाळिंबाचे दाणे घातल्याने खाताना खूप असं चांगलं वाटते, असेल तर नक्की घाला. मिश्रणाला चांगलं मिक्स करून घेऊया.
आपण तेलाचा एकही थेंब न वापरता असा आपण चना चाट बनवलेला आहोत. हेल्दी आणि प्रोटीनयुक्त असा चना चाट आपण बनवलेला आहोत. मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना खूप आवडेल. एकदा अशा प्रकारे चना चाट बनवून बघा, खूप टेस्टी लागतो. नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.